तर मंडळी, एकतीस डिसेंबर रोजी वाल्मिक कराड यांनी आत्मसमर्पण केलं. सी आय डीच्या समोर ते हजर झाले आणि वाल्मिक कराड यांच्या मुलाचा एक फोटो हा अंजली दमानिया यांनी पोस्ट केलेला आहे. वाल्मिक कराड यांच्या मुलाचा बंदूक असलेला फोटो या ठिकाणी पोस्ट केलेला आहे आणि त्या पोस्टमध्ये अंजली दमानिया यांनी या संपूर्ण प्रकाराचा लेखाजोखा देखील मांडलेला आहे. तर काय म्हणालेले आहेत पोस्टमध्ये अंजली दमानिया ते देखील आपण जाणून घेण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. तर ज्या व्यक्तीकडे हे शस्त्र आहे, सुशील वाल्मिक कराड याच्या नावावर कुठलंही शस्त्र परवाना नाही आणि हा शस्त्र परवाना नसताना देखील सुशील वाल्मिक कराड हा हे शस्त्रधारी फोटो हा वापरतो आहे. अंजली दमानिया यांनी ही पोस्ट केलेली आहे आणि वाल्मिक कराडच्या मुलाच्या कमरेला पिस्तूल असल्याचं त्यांनी यावेळेस सांगितलेलं आहे. तर कुठलाही शस्त्र परवाना नाही वाल्मिक कराड यांची गाडी आणि हा फोटो सध्या सोशल मीडियावरती अंजली दमानिया यांनी पोस्ट केलेला आहे. त्यांच्या एक्स हँडलवरती त्यांनी हा फोटो पोस्ट केल्यामुळे आता सुशील वाल्मिक कराड यांना अडचणीचा सामना हा करावा लागू शकतो. तर सुशील वाल्मिक कराड यांची गाडी आणि ही या गाडीची किंमत हे पैसे कष्टाचे असतील का असा सवाल या ठिकाणी अंजली दमानिया यांनी केला आहे. गाडी आणि या गाडीची किंमत ही आपल्याला लक्षात जर आपण घेतली तर प्रचंड मोठी किंमत या गाडीची आहे आणि या गाडीचे पैसे हे कष्टाचे असतील का किंवा यासाठी ज्या काही घटना आहेत किंवा या पिस्तुलाच्या मागे जी गाडी आपल्याला दिसायला मिळतीये ह्या गाडीला घेण्यासाठीचे पैसे हे कष्टाचे असतील का, हे असा सवाल या ठिकाणी अंजली दमानिया यांनी उपस्थित केलेला आहे. तर सुशील वाल्मिक कराड अशा नावाने पोस्ट करत अंजली दमानिया यांनी पुन्हा एकदा बीड जिल्ह्यातील बंदूकबाज मंडळींची पोलखोल करायला सुरुवात केलेली आहे. असंख्य बंदूकबाज मंडळींचे परवाने किती लीगल आहेत, किती इल्लीगल आहेत याची चौकशी केली पाहिजे, त्यांच्यावरती चौकशीचे फास आवळले पाहिजे आणि ज्यांच्यावरती ज्यांच्याकडे अशा पद्धतीच्या बंदुका आहेत, बंदूकधारी बंदूकबाज हे मंडळी आहेत आणि हे बंदूकबाज मंडळींच्या बंदुका आणि त्यांचे परवाने हे कुणाच्या नावावर आहेत, शिवाय महागड्या गाड्या कुणाच्या नावावर आहेत, असे सगळे बंदूकबाज हे यांच्या चौकशा झाल्या पाहिजे, यांच्यावरती चौकशीचे फास आवळले गेले पाहिजे, यांच्या चौकशा करून या बंदुकांचे परवाने हे रद्द करण्यात यावे आणि या बंदूकबाज मंडळींचे परवाने हे रद्द करण्यात यावे असं अंजली दमानिया यांनी पोस्ट करत म्हटलेलं आहे. सुशील वाल्मिक कराड याच्या नावावर कुठलाही शस्त्र परवाना नाही ही वाल्मिक कराड यांची गाडी आणि या गाडीची किंमत ही किती कष्टाने कमवली असेल असा सवाल बीड जिल्ह्यातील बंदूकबाज मंडळींची पोलखोल करायला सुरुवात केलेली आहे. असंख्य बंदूकबाज मंडळींचे परवाने किती लीगल आहेत, किती इलिगल आहेत याची चौकशी केली पाहिजे, त्यांच्यावरती चौकशीचे फास आवळले पाहिजे आणि ज्यांच्यावरती ज्यांच्याकडे अशा पद्धतीच्या बंदुका आहेत, बंदूकधारी बंदूकबाज हे मंडळी आहेत आणि हे बंदूकबाज मंडळींच्या बंदुका आणि त्यांचे परवाने हे कुणाच्या नावावर आहेत, शिवाय महागड्या गाड्या कुणाच्या नावावर आहेत, असे सगळे बंदूकबाज हे यांच्या चौकशा झाल्या पाहिजे, यांच्यावरती चौकशीचे फास आवळले गेले पाहिजे, यांच्या चौकशा करून या बंदुकांचे परवाने हे रद्द करण्यात यावे.